एक अतिशय धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी घटना समोर आली आहे. बेंगळुरूमधील एका अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्याला गोव्यात जाऊन व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची इच्छा होती. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर या प्रकरणातील आरोपीचं नाव यशवंत असून तो बेंगळुरूच्या विजयवाडामधील एका अभियांत्रिकीमध्ये तो बीटेक करत आहे. 11 फेब्रुवारी रोजी तो आपल्या मामाच्या घरी गेला होता. यशवंतचा मामा नरसिम्हा रेड्डी हे बेंगळुरूच्या इलेक्ट्रिक सिटी टेक्नॉलॉजी हबमध्ये राहतात. त्या दिवशी यशवंत मामाच्या घरी गेला होता, मात्र त्यावेळी त्याचा मामा घरी नव्हता. त्यांची पत्नी सुकन्या रेड्डी घरी होत्या. यशवंतचे त्याच्या मामीशी चांगले संबंध होते, त्यामुळे तो अनेकदा आपल्या मामाच्या घरी जात येत होता. 11 फेब्रुवारी रोजी यशवंतने त्याच्या मामीकडे त्याने खर्चासाठी पैसे मागितले होते. त्याने आपल्या गर्लफ्रेंड बरोबर गोव्यात जाऊन व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याचं ठरवलं होतं, मात्र त्याच्याकडे पैसे नव्हते. गोव्यात जाऊन गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी त्याने त्यावेळी त्याच्या मामीकडे पैसे मागितले, मात्र मामीकडे पैसे नव्हते, त्यामुळे त्याने त्याला पैसे दिले नाहीत. त्या गोष्टीचा त्याला राग आला होता, मात्र त्याने तो बोलून दाखवला नाही. पैसे दिले नाहीत या रागातच त्याने मामीची हत्या करून पैसे उकळण्याचा कट रचला. त्याप्रमाणे त्याने मामीची हत्या केली आणि एका पोत्यात भरून त्याने निर्जन स्थळी घेऊन जाऊन पेट्रोल टाकून जाळून टाकले. यानंतर त्याने मामीचे सगळे दागिने चोरून काही दागिने त्याने विकले तर वर आणि तो मैत्रिणीला घेऊन गोव्यालाही गेला. या घटनेची माहिती पोलिसांना देताना पोलिसांनी सांगितले की पैशासाठी त्याने स्वतःच्या मामीची हत्या करून एका निर्जन स्थळी त्यांचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळून टाकण्यात आला. त्या काळात त्याच्या मामाने आपली पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसात दिली. मामाने आपली पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनीही तपास सुरू केला. त्यावेळी त्यांच्या यशवंतचं नाव पुढे आले. त्यानंतर तपास सुरू केला असता काही मृतांचे दागिने त्यांच्याकडे सापडले व दागिने त्याने विकल्याचे कबूल केले.